Good morning. बघू आज आपला दिवस कसा जातो. आता मी कॉलेजमध्ये जात आहे. माझ्या घशात आता पण त्रास आहे, तर मी जास्त जोरात नाही बोलू शकत. तर आज बघू आपला दिवस कसा जातो. आता माझी नऊची ट्युशन आहे. मी साडेआठ वाजता इथनं निघेन, कारण ॲटो वगैरे नाही भेटत इतक्या सकाळी. तर जितक्या लवकर होईल तितक्या लवकर जाईल. मागे मागच्या वेळेस मला सव्वा सव्वा नऊ वाजले होते, ट्युशन स्टार्ट होत गेली होती, म्हणून आज थोडा लवकर निघेल, तरी प्रॉब्लेम नाही झाली पाहिजे. तर बघू आज आपला दिवस कसा जाते. आपण आता तिथे गेल्यानंतर भेटू. आता मी नाश्ता वगैरे करेल, त्यानंतर आपण निघूत ना. पण मी ॲटोनीच आली होती, पण मी रेकॉर्ड वगैरे काहीच नाही केला. आता मी डायरेक्ट ट्युशन झाल्यानंतरचं रेकॉर्ड केलं. त्यानंतर ए बी सेक्शन मिक्स बसवले होते कॉलेजमध्ये, तर आम्हाला इथे जागा नाही भेटत होती. त्यानंतर बी सेक्शनला अलग केल्यानंतर आम्ही फर्स्ट बेंचवर जाऊन बसलो, मी आणि माझी फ्रेंड, कारण मागून कोणाला दिसतं यार. तर आम्ही फर्स्ट बेंचवरती जाऊन बसलो. त्यानंतर आम्हाला इथे नेलं लँग्वेज लॅबमध्ये आणि मला इथे इथे तब्येत खराब झाली होती माझी, म्हणजे इथे ए सी सुरू होती आणि माझे पाय पूर्ण थरथर कापत होते, मला थंडी लागत होती. इथे आम्हाला रायटिंग वर्क देऊन दिलं होतं, पी डी एफवरनं रायटिंग वर्क करायचं होतं. तर इथे माझी तब्येत ऑलरेडी खराब झाली होती, माझ्यात इतकी ताकद नव्हती की मी काही लिहू शकू, म्हणून मी अशी बसून होती खाली पिली. बाकी सगळे लिहित होते, तुम्ही मागे बघू शकता सगळेजण रायटिंग वर्क करत आहे त्यांचं. मी बस बुक काढून आणि हातात पेन घेऊन बसली होती. त्यानंतर आम्ही तिथे जास्त वेळ नाही बसलो, जास्तीत जास्त पंधरा ते वीस मिनिट. त्याच्यानंतर आम्हाला फार्मसी लॅबमध्ये पाठवलं. आणि हा रस्ता बघा कसा आहे, म्हणजे हा कॉलेजचाच पार्ट आहे, पण हा इतका लांबपर्यंत पसरला आहे आमचा कॉलेज की आम्हाला असं जंगला जुंगलासारखं वाटतं. आम्हाला आमची क्लासरूम भेटली, तर आम्ही इकडे बघत होतो की अजून काय काय आहे. ते भूत बंगल्यापेक्षा कमी नाही वाटत होतं. त्यानंतर इथे आमचा कॉम्प्युटरचा लेक्चर झाला आणि माझी तब्येत खूप जास्त खराब झाली होती, तर मी लंच न करता डायरेक्ट घरी आली, कारण मला थंडी वाजून ताप पण आला होता आणि मी इथं कॉम्प्युटरच्या लेक्चरमध्ये तर झोपून पण गेली होती, पण सरनी काही म्हटलं नाही म्हणून चांगलं झालं. घरी आल्यानंतर मी काहीच शूट नाही केलं, कारण माझी तब्येत. वाजले साडेआठ. आता मी हॉस्पिटलमध्ये जाते, कारण आज पण मला ना ताप आला कॉलेजमधून आल्यानंतर. तर माझा तर प्लॅन होता की आईसोबत आता मी गावाला जाईन, पण माहीत नाही आता म्हणते की परवाचं प्रॅक्टिकल आहे, तर आज तर मी चष्मा पण नाही नेला होता.
तर आता आपण हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि बघू डॉक्टर काय म्हणते तर, कारण इंजेक्शन घेऊन पण काही फायदा नाही झाला असं मला वाटत आहे. तर आता बघू हॉस्पिटलमध्ये जाऊन, दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जाऊ आणि चेक करू की काय प्रॉब्लेम आहे. तर हॉस्पिटल जास्त दूर नव्हतं, जवळच होतं, म्हणून मी आणि मावशी पायी पायीच गेले आणि आईला डुगूपाशी ठेवलं होतं, म्हणजे ती मागे लागली असती. आणि हॉस्पिटलमध्ये गेल्यानंतर बघितलं की ती खूप जास्त गर्दी होती आणि मला इथे गेल्यानंतर ना एक पर्सेंट पण आयडिया नव्हता की इथे पण मला एक इंजेक्शन घ्यावं लागेल. म्हणजे मी त्या सरकारी हॉस्पिटलमध्ये फक्त इंजेक्शनसाठी गेली होती, तिथे माझी तब्येत चांगली झाली नाही. ते इंजेक्शन मला राईट हँडवर दिलं आणि हे प्रायव्हेट हॉस्पिटलमधलं मला लेफ्ट हँड, म्हणजे माझ्या दोन्ही हातात इंजेक्शन आहे. घरी आल्यानंतर बघितलं तर डुगू इथे मोबाईल बघत होती. जेव्हापासून हिची तब्येत खराब झाली ना तेव्हापासून हिला मोबाईल जास्त भेटत आहे. तर आता ही खूप जास्त चिडून जाते जर हिला मोबाईल नाही दिला तर. तर माझा तर आज हात खूप जास्त दुखत होता. म्हणजे जो सरकारी हॉस्पिटलमध्ये मला इंजेक्शन भेटलं होतं ना त्याने माझा हात वगैरे नाही दुखत होता, पण जे हे प्रायव्हेटमध्ये भेटलं ना ते म्हणत होते की कमरेमध्ये घे, पण म मी कधी एक्सपिरियन्स नव्हता मला, तर मी हातातच घेतलं आणि हात एवढा जास्त दुखत होता माझा की असं वाटत होतं मोबाईलसुद्धा नाही पकडू शकत. तर मी राईट हँडने सगळं काही शूट करत होती, एका हाताने मी सगळं काही करत आहे. तर एकदम भारी भारीसा फील होत होता. तर एका हातात ऑलरेडी इंजेक्शन होतं, आता दुसऱ्या पण हातात मला इंजेक्शन भेटलं. बस मग काय आम्ही जेवण केलं.
Good night.
good Night. उद्या मी स्कूलमध्ये
उद्या मी खुश
जाईल. तू केस नको सोडू, केस नको सोडू.
जय. आता
आता आपण उद्या भेटू.
आपण उद्या भेटू.
बाय.
बाय.
किसी गुड नाईट. तर आजसाठी बस इतकंच, भेटू आपण उद्या. Good night.